एकतीस जानेवारीला लोकनेत्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी जनसागर उसळणार. खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कल मतदारसंघाचे भाग्यविधाते, लोकनेते, पाणीदार, दमदार आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचा प्रथम पुण्यस्मरण आणि पुष्पांजली कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. विटामायनी रोडवरील पवई टेकाजवळ असणाऱ्या जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुलामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होणार आहे. एकतीस जानेवारीला आपल्या लोकनेत्याला पुष्पांजली आणि आदरांजली वाहून त्यांच्या दुःखात सहभागी होऊयात. मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि जनता यांनी सहभागी होऊन स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूयात. आपले नम्र दिलीप कलजेराव बाबर, शरद कलजेराव बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल अनिल भाऊ बाबर, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर व सर्व बाबर परिवार.